नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपली कलिंगडला पहिली ड्रेचिंग सुरू आहे आणि पहिल्या ड्रेचिंगला आपण रायझर आणि पिक्सल ह्या दोन औषधांचा वापर करणार आहोत. पिक्सलमध्ये हे एक आंतरप्रवाही फुफुंदनाशक औषध आहे, म्हणून आपण पिक्सलचा वापर घेतलेला आहे आणि टॉनिकमध्ये आपण हे रायझर वापरलेलं आहे. रायझरमध्ये हे तुम्ही पाहू शकता, ह्याच्यामध्ये रोपामध्ये रोप उगण्याची क्षमता वाढते किंवा पांढऱ्या मुळ्या मूळ मूळ जे असते त्याची जोरात वाढ होते आणि जमिनीत पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते. पिकास पाण्याचा तहान सहन करू शकतात, पिकांची प्रतिकारशक्ती वाढते. आणि ह्याचं प्रमाण जे आहे ते एक एकरला दोन रायझर आणि अर्धा किलो पिक्सल असं आपण प्रमाण करून वापरत आहोत. एकत्र दोन लि दोनशे लिटर ड्रममध्ये आपण हे औषध विरघळून घेतलेलं आहे टाकून आणि ह्याच्यामध्ये औषध टाकल्यानंतर एका लाकडाच्या साहाय्याने हे पाहू शकता तुम्ही, असे लाकड याला व्यवस्थित हलवून घ्यावे, जेणेकरून आपण टाकलेलं जे औषध आहे मध्ये ते पूर्ण वि विरघळून जाईल आणि नंतर आपण ह्याला वापरू शकता. आता तिसरा दिवस आहे आज कलिंगड लागवड करून, हे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने प्रत्येक झाडाच्या बुडाला याचा प्रमाण सांगायचं म्हणजे प्रत्येक झाडाला आपण जे आहे पन्नास ते साठ एम एल पाणी घालत आहोत. याचा एक डेमो दाखवतो मी तुम्हाला. अशा पद्धतीने आपण म्हणजे कसं पाणी घालत आहोत, तर हे एक ढक एक टोपण पाणी अशा पद्धतीने झाडाच्या बुडाला पाणी घालून घ्यावे, जेणेकरून आपलं औषध व्यवस्थित पूर्ण लागू होईल आणि शक्यतो झाडांच्या फांद्यावर औषध पडू देऊ नये याची काळजी घ्यावी. आहे. आणि प्रत्येक आता हे ड्रिचिंग झाल्यानंतर आपण अजून आणखीन तीन दिवसानंतर अजून एक दुसरी ड्रिचिंग करणार, त्याचा पण मी व्हिडिओ टाकेन. तर ह्या दोन औषधांचा आपण वापर करत आहोत. हे आंतरप्रवाही फुफुंदनाशक औषध आहे पिक्सल आणि हे रायझर टॉनिक. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण जी कलिंगड रोप लाव लागवड केलेली आहे ते पूर्ण रोप आपला जे आहे चिटकून गेलेला आहे, हे पाहू शकता तुम्ही. आता हे नवीन पानाची वाढ होत आहे, तिसरा दिवस आहे.
आणि आपण पाण्याचं मॅनेजमेंट म्हणजे आपण रोज आता हे आपलं पूर्ण बेड जी आहे, बेड भिजून पाणी बाहेर आलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर रोज आप जास्त पाणी देऊ नये. फर्स्ट पहिल्यांदा लावत असतानाच पूर्ण बेड भिजून घ्यावे. नंतर फक्त पंधरा मिनिट पाणी चालू करावे, दहा ते पंधरा मिनिट आपल्या जमिनीनुसार. जर रान मुरमाचं रान असेल तर वीस ते पंचवीस मिनिट तुम्ही ठेवू शकता रोज. आणि पाणीचा पाण्याचं नियोजन म्हणजे उन्हामध्ये पाणी देऊ नये. सकाळी सकाळी लेट आल्यानंतरच पंधरा वीस मिनिट पाणी द्यावे, नाहीतर मग संध्याकाळच्या टायमाला पंधरा वीस मिनिट पाणी द्यावे. जसं जसं रोपांची वाढ होत जाईल तसं तसं आपल्या पाण्याचं टायमिंग वाढत जाणार. आता हे रोप लहान आहे, ते ह्याला जास्त पाणी लागत नाही. जर आपण जर जास्त पाणी दिलं तर हे रोप जे आहे पिवळे पडून ह्याच्यामध्ये मर येण्याचं प्रमाण वाढतो. म्हणून पाण्याचे नियोजन हे खूप गरजेचे आहे. पाणी कधी बी देत असताना वापसा कंडिशन राहावी. म्हणजे आपण पाणी दिल्यानंतर तास दोन तासामध्ये किंवा तीन चार तासामध्ये रान थोडं थोडं वापसा होत जावं. वापसा कंडिशनमध्ये पाणी द्यावं. पाणीमध्ये थांबू नये ह्याची पण काळजी घ्यावी. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया नंतर नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या ड्रेचिंग करते वेळेस. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर तुमचा तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. जय हिंद, जय जवान, जय किसान.